याकरता गावच्या मारुतीला नगर भोजनाची कबुली केली त्या गावातल्या ग्रामदेवतेला देवकामाईनं त्या काळात. जर गावच्या पोलीस पाटलाला मुलबाळ झालं तर मी गावच्या पोलीस पाटलाला अख्ख्या गावाला नगर भोजन द्यायला लावीन. पाटलांना सांगितलं, पाटील जर तुम्हाला मुलबाळ झालं तर मारुतीची नगरी जीव घालाल. हे हिवऱ्याची कथा सांगायला होकार दिला पोलीस पाटलांनी. हो, अन्नाचा त्याग केला, मारुतीच्या समोर पाणी सोडलं. देवकामाईनं सांगितलं, जर पोलीस पाटलांना मुलगा झाला तर पोलीस पाटील उभ्या गावाला नगर भोजन देतील आणि ज्या दिवशी ते मारुतीला नगर भोजन देतील त्या दिवसच्या नगर भोजनात मारुतीच्या नंतर तो या नैवेद्यावर मी उपास सोडून तोपर्यंत अन्न ग्रहण करणार नाही. महाराज गावच्या पोलीस पाटलाला पोरग झालं. वर्ष दोन वर्ष गेले आणि लोक म्हणत देवकामायचा उपास सोडा, देवकामायचा उपवास सोडा, गावाला नगर भोजन द्या. गडगंज संपत्ती होती हो, खर्चायचा कटाळा आला. एक येथे एक शीत दिदले अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण. घरात 50 माणसाचं खांड जेव्हा यायला मंडपात तीन पायला गहू दिले लोकांना सांगायला. <laughs> सत्यात आपली पंगत होती. हे माझ्या गावात पंगत काय असते दाखवतो. मी नेमकं सांगत सरपंच, 22 लाख खर्च केले आम्ही सप्त्यावर. किती? 22 लाख. पण 22 लाख खर्च करताना सरपंच कीर्तनकार आरबळायचा मंडपात जाताना आमच्या गावचा 200 पोरं पुढे 200 पोरं माग, एका ड्रेसवर आमचे तरुण पोरं. ए बजरंग दल, RSS, राष्ट्रीय हिंदू संघटना सगळे एकत्रित असे कडन नव्हते बसत. नाही नाही नाही, पोरं म्हणते मा फिरून आपल्यावरच यायला झगा. हा पोरो, आपल्यात एक दोष आहे पुरुष मंडळीत, माझ्या सहित सांगतो, महिला मंडळ सगळे एका रांगेत बसलं. जर मंडपाच्या त्या कडेला 10-20 साखरेचे दाणे कोण टाकले आणि तिकून एक मुंगी जर पहिला दाणा घेऊन निघाली तर तिच्या पाठीमागच्या 1000 मुंग्या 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 कुठे बा कशा असतात आई? मुंग्या एका रांगेत असतात. आता तेच तुम्ही वारुळाच्या शेजारी साखऱ्या टाका, ते साखऱ्या खायला मुंगळे येतात. पण मुंगळे तुम्ही मुंगळे रांगत पाहिले काही? मुंगळे रांगत पाहिले काही? रांगत फक्त मुंग्यानच बसा. मुंगळे उंबराच्या झाडावर पडतात, इकडून तिकडं तिकडून इकडं डसतात बी खतरनाक ते. मुंगळा जर डसला तर मानापासून माणसा तुटते, पण माणसाला सोडत नाही. मला एखादा मुंगळा डसू ना ऐका, देवका मायला नवस केला, फेडा नाही केली पंगत, कालावधी गेला आणि देवकामाय बिना अन्नाच्या वारल्या. या हिवऱ्याची देवकामाय बिना अन्नाची वारली. परिणाम परिणाम गावाचं भलं व्हावं, पाटलाचं भलं व्हावं याकरता अन्नत्याग करणाऱ्या देवकामाची किंमत कळाली नाही. त्या पोलीस पाटलाच्या वंशाला दिवा नाही आज. विठाला सगळं संपलं. ही साधूची संताची ताकद आहे. ऐका आई, समाज आणि समाजरूपी ऐरणीवर ठेवलेला हिरा टिकावा. हिरा कुणी नाही होत, हिरा कुणी नाही होत. मला सामान्य गोष्ट सांगायची तुम्हाला. ऐका आई, हिरा कसा असावा? 72च्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर शिक्षण नावाची गोष्ट सामान्य समाजापर्यंत, मराठी माणसाच्या घराघरापर्यंत, तळागाळापर्यंत पोचावी याकरता एक अट्टाहास झाला. शिक्षण नावाची गोष्ट प्रत्येक माणसापर्यंत पोचावी याकरता अट्टाहास करणाऱ्या माणसाचं नाव होतं कर्मवीर भाऊराव पाटील. काय नाव होतं? कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्या काळात एक शिक्षण संस्था चालू केली. त्या शिक्षण संस्थेचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज रयत शिक्षण संस्था. काय होतं? छत्रपती शिवाजी महाराज रयत शिक्षण संस्था. आणि त्या संस्थेत 150 विद्यार्थी होते सरपंच. 150 विद्यार्थी असताना संस्थेतल्या विद्यार्थ्याकडून दिवसभर कॉलेज करायचं आणि सायंकाळच्या वेळेला तास दोन तास काम करून घ्यायचं, शेतीचं काम करायचं. आणि मग लोक विचारायचे कर्मवीर भाऊराव पाटलांना, पाटील जर तुम्ही शालेय शिक्षण देऊन पोरांना नोकऱ्या लावता तर नोकऱ्या लागल्यावर पोरं चांगले कमावणार आहे. मग पैसा कमावण्याचं साधन नोकरी जर तुम्ही त्यांना मिळवून देत असाल तर तुम्ही पोरांना शेतीतली कामं का शिकवतात? तर ऐका, पॉइंट टू बी नोटेड, त्यांचं फार गोड वाक्य आहे. कोणाचं? कर्मवीर भाऊराव पाटलांचं वाक्य आहे. जर नोकरी लागल्यावर पैशाचं उत्पन्न होतं तर तुम्ही लेकरांना शाळेचं काम का शिकवता? तर कर्मवीर भाऊराव पाटील म्हणायचे, माझा मराठी समाज, तळागाळातला समाज, या समाजाला शेती आणि शिक्षण दोन्ही गोष्टी याकरता देतो. शेती पोटाची खळगी भरण्याकरताय आणि शिक्षण समाजाचा उद्धार करता यावं याकरताय. शिक्षण समाजाच्या उद्धाराकरताय. पण शिक्षणाची माती त्या दिवशी झाल्यासारखी वाटते ज्या दिवशी माझ्या शेतकरी बापाला पीक विमा भरता येत नाही आणि माझा शेतकरी बाप शिकलेल्या अधिकाऱ्याकडे जाऊन म्हणतो, साहेब एवढी आमची पीक विम्याची फाईल पुढे सरकावा. गडगंज MCom BCom well educated झालेला अधिकारी दिवसभर रक्ताचा घाम होईपर्यंत शेतात काम करणाऱ्या माझ्या शेतकरी बापाला टेबलाच्या खालून 200 रुपयाची लाच द्या ज्या दिवशी मागतो त्या दिवशी कळतो, त्या दिवशी कळतो की भले भले भक्कम शिकलेले गडगंज पदव्या कमवलेले भल्या डिग्र्या कमावलेले अधिकारी आजही या देशात भिकाऱ्यासारखे आहेत. जगाचा राजा आणि जगाला सांभाळणारा एकच बाप आहे आणि त्या बापाचं नाव माझा शेतकरी बाप आहे. शेतकरी बाप आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांकडे 150 विद्यार्थी आहे आणि 150 विद्यार्थी असताना त्या काळात दुष्काळ पडला.
दुष्काळ पडला. दुष्काळ पडल्याच्या नंतर हे विद्यार्थी जगवायचे कसे, म्हणून कर्मवीर भाऊराव पाटलांनी गावोगावी एक योजना राबवली. त्या योजनेचं नाव मुष्टिका योजना. मुष्टिका नावाची योजना म्हणजे पहिल्या जुन्या मायमावल्या जात्यावर दळण दळायच्या. कशाच्या चक्क्या होत्या? होत्या काही? नाही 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 नाही. हे सकाळी 4 वाजता जात्याची घरघर घरघर गावात ऐकू यायची. गावात घर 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 गाते फिरायचे. जुन्या बाया गाणे म्हणायच्या, हे शेताडी शेत कोण्या शेतामध्ये जाऊ, कसा लहरा मारत येतो माझ्या बंधू राजाचा गहू. जुन्या बायाची गाणी. जुन्या बाया जर दळायला आल्या का नाही लग्नात, हळद दळायला आल्या का नाही, चिलचिलाटी लग्नाच्या चंदर ज्योती जालवाती, बाबाजी दे राखंदीला इरा लागला धरा, लग्नाला जायाची जल्दी करा ग माहेरा चला. जाय माहेर आलं. आता महाराष्ट्रात माहेर झालं ना, मुख्यमंत्री तो भाऊ म्हणल्यावर. काचाच्या आळीला दोर लाभा झारीला माय पाणी पाजा नारीला, रुसला नवर देव पाराल दिल उस, नवरी पाहून पाहून झाला खुस. खुश होणार नाही? अरे 32 वर्ष तसा झेंडला, त्याला कोणच दिली नाही. 32व्या वर्षी इकून तिकून त्याची सोयरीक झाली, ते खुश होणार नाही बापू? हा, नवरदेवाच्या बायकोचं नाव सुलोचना आणि पाहती मुंबई पुन्हा. महाराज घरी चहा घ्या ना महाराज. पाहती कोणाकडे चहा देती कोणाला. खेळे बापू. हा जुन्या माय मावल्या जात्यावर दळण दळायच्या, लोक येडे नव्हते. हे जात्यावर दळण दळाय आमच्या मायला विचारा, उजवा पाय गपकन लांबवायचा, डावा पाय मुडपवायचा, हे गपकन त्या जात्याला कुटा लावायचा आणि घर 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 जातं फिरवायचं. या हातात एकदा, या हातात एकदा, या हातानं जातं फिरवताना या हाताने वरण टाकायचं, या हाताने जातं फिरवायचं की या हाताने वरण टाकायचं. 120च्या स्पीडनं जातं फिरायचं. म्हातारी वरण कवा टाकायची पत्ता लागायचा नाही. माझी आजी 90 वर्षाची, या पोराला विचारा, 90 वर्षाची म्हातारी आमची आजी 30 किलोची गोणी एकटीच उचलून फेकते आजही, शपथ फेकते बा. आणि आजही चक्कीचं दळण खात नाही. तिला का म्हणलं माये एखादी पोळी खाय ना, पानचट लागते म्हणते ते. गोल्या ज्वारी यांच्या इथून न्या लागते मला म्हातारीसाठी. आजही जात्यावर बसती, घर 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 जात फिरती. 90 वर्षाची म्हातारी 30 किलोचा भारा म्हशीला घरी आणती. 27 वर्षाची भावजाई, पण 27 वर्षाची ती वावरात चालताना चिखल लागेल. हो आई मला पुन्हा वावरात नेऊ नका, माझे पाय घाणीनं भरले, मला या घाणीतलीच गहू खायली हो तू.
मोठी शिकली न सवरली, म्हणलं बा फुलं वा घर पा. पुढचं तुम्ही म्हणा. जुन्या माय मावल्या उजवा पाय लांबून डावा पाय मुडपायच्या आणि घर घर जाता फिरवायच्या. धीरज बाबा, मग ध्यान तुम्हाला आज रात्री जरी आलं तरी तुम्ही हसणार. घर घर जातं फिरवायचं, त्याचा परिणाम इथं कोणी डॉक्टर असेल तर विचारा. जर या हाताने जातं फिरवलं तर हृदयाला इकून रक्ताचं पंपिंग व्हायचं, या हाताने फिरवलं तर इकून रक्ताचं पंपिंग व्हायचं, आणि उजवा पाय लांबून डावा पाय मुडपवल्याचा परिणाम सगळं रक्त भिसरण उलट व्हायचं. ब्लड सर्क्युलेशन बॉडीत उलट झाल्याचा परिणाम, जर चरबीची एखादी बारीकशी गाठ नशेत अडकली असेल तर रोज उलटी पंपिंग झाल्याच्या नंतर पायपात जर कचरा अडकला तर उलट्या दिशेने पाणी सोडतो ना आपण, ते निघून जाते. तसा नसत जर कचरा अटकला तर सकाळी दळणाऱ्या बाईच्या ब्लड सर्क्युलेशनचं पंपिंग व्हायचं आणि सगळ्या हृदयातल्या नसातल्या गाठी मोकळ्या व्हायच्या. आणि जुन्या माईच्या नसत गाठी नसायच्या, जुन्या बाया मोकळ्या होत्या, गाठीच्या नव्हत्याच. <laughs> आता.